Ahmedabad विमान दुर्घटनेचा व्हिडिओ काढणारा आर्यन, त्याच्यासारखं तुम्हालाही क्रेज आहे का विमानं जवळून बघायचं? असाच एक हिडन स्पॉट Mumbai तला, तो मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवणार आहे. चला तर मग.
अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर आकाशात विमानाचा आवाज आला की आपल्या नजरा आपसूक वरती वळल्या जातात आणि एखादं विमान अगदी खालून जाताना दिसलं की जणू ते पडतंय की काय असा विचार मनात नक्कीच डोकावतो. विमानात बसण्याचं क्रेज किंवा विमान जवळून पाहण्याचं क्रेज हे लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच असतं. म्हणूनच आज मी तुम्हाला घेऊन आली आहे विमान अगदी जवळून दाखवण्यासाठी Mumbai च्या जरीमरी टेकडीवर. इथून तुम्हाला Mumbai च्या इंटरनॅशनल एअरपोर्टचा संपूर्ण रनवे अगदी जवळून पाहता येतो. इथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल फ्लाईट्सचे टेक ऑफ आणि लँडिंगसुद्धा अगदी जवळून पाहता येईल. इथून विमान इतकी जवळून दिसतात की विमानाच्या पायलटला इथून बाय बाय देखील करू शकता तुम्ही. या टेकडीवर कसं जायचं याचं लोकेशन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. मी इथे येताना माझ्यासाठी थोडे स्नॅक्स आणले होते, पण तुम्ही इकडे आलात की इथे तुम्हाला टाइमपास म्हणून चणे, शेंगदाणे, भेळ विकत घेता येईल. इकडे विमानाचा टेक ऑफ आणि लँडिंग बघता बघता तुमचे दोन तीन तास कसे जातील हे तुम्हालाच कळणार नाही. मग तुम्हाला विमान बघण्यात इंटरेस्ट असेल तर या स्पॉटला नक्की भेट द्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Nupoor T व्हीला नक्कीच सबस्क्राईब करा.